हे बघा, झालाय हा ब्लाऊज शिवून. बोटनेक ब्लाऊज आहे आणि अशी बाहीला डिझाईन बनवली मी. तर हे बघा, असं मस्त झालाय. वन टक्सचा ब्लाऊज आहे हा. तर कसं झालाय नक्की सांगा. आणि हा दुसरा त्याबरोबरच हा होता, हा पण झालाय. हे दोन ब्लाऊज एकाच कस्टमरचे. तर झालेत ब्लाऊज दोन्ही पण. हा पण झालाय. हा एक बोटनेक सांगितलेला, हा फुल बाहीचा म्हणजे दहाची बाही आहे. तर झालेत ब्लाऊज दोन्हीची पण ऑर्डर रेडी. आता अजून आज तीन तीन ब्लाऊज आलेत. तर बघा कसे वाटले ब्लाऊज सांगा मला. आणि ह्या बोटनेक ह्या बोटनेक ब्लाऊजची किती शिलाई या घेऊ? मी तर त्यांना अडीचशे सांगितले. तर तुम्ही कमेंटमध्ये ते सांगा किती घेऊ शिलाई.